एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. शिवराय, मागील 7-8 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो गरजवंत मराठ्यांचा लढा चालू आहे, तो लढा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. वारंवार उपोषण करून, दौरे करून दादांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. अशा अवस्थेत पण दादांनी 4 जूनला उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे. म्हणून आम्ही तुळजापूर ते अक्कलकोट श्री स्वामी महाराज चरणी प्रार्थना करणार आहोत, साकडं घालणार आहोत की दादांची अशा परिस्थितीत उपोषण करू नये किंवा सरकारनं त्यांच्यावर ही वेळ आणू नये, सरकारला सद्बुद्धी द्यावी व आरक्षणाचा गरजवंत मराठ्याचा लढा कायमस्वरूपी मार्गी लावा. यासाठी तुळजापूर ते अक्कलकोट आम्ही पदयात्रा काढून श्री स्वामी समर्थ महाराज चरणी साकडं घालणार आहोत.
जय शिवराय. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तरी देखील दादा 4 जून रोजी आमरण उपोषणास बसणार आहेत. आणि दादांनी उपोषणास बसू नये किंवा दादा उपोषणास बसण्याआधी राज्य सरकारने सगळे सोयरीची अंमलबजावणी करावी व दादांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात आणि त्यांना सद्बुद्धी द्यावी, यासाठी आम्ही तुळजापूर ते अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांना साकडं घालण्यासाठी आम्ही पायी जात आहोत.
ताज्या व घडामोडींच्या बातम्यांसाठी आजच लोकसंवाद वृत्तच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व इतर लेख वाचण्यासाठी सर्च करा www.loksamvadvrutta.com.